नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 24 ऑगस्ट रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ज्या गाभणी म्हशी, लागण म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि काही दुधाच्या ज्या म्हशी मित्रांनो इथं त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते दुधाचा म्हशीचा जो बाजार आहे, कसा बाजार भरलेला आहे, किती प्रमाणात इथं म्हशी आलेल्या आहे त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किती किंमत आहे बाबा म्हशीची? किंमत किती हिची? बाहेर गेले का राव जरा? सारखा सारखा सारखा. तर मित्रांनो बाहेर गेलेले म्हैसवाले. तर आता इथं या सर्व तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवतोय मित्रांनो अगोदर मी सुरुवातीला, आणि नंतर तुम्हाला आपण लागण म्हशी पण दाखवणार आहे. किती दूध आहे भैया?
11 लिटर दूध आहे भाऊ.
11 लिटर दूध आहे का?
हा, तिचे 90,000.
किंमत किती आहे तिची? 90,000 रुपये. किती महिने झाले जणाला?
तिला 4 महिने झाले आता.
4 महिने झालेले आहे का?
हा, ओरिजिनल गिर आहे ती.
ओरिजिनल गिरमध्ये आहे का? बरोबर. तर मित्रांनो म्हशीला 11 लिटर दूध चालू आहे दिवसाला. 90,000 रुपये सांगायला किंमत आहे. 4 महिन्याची जनलेली आहे.
पायडा आहे, पायडी पायडी.
तर समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो त्यांचा. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा तुम्हाला सुरुवातीला दुधाचा म्हशीचा बाजार दाखवतोय, मग नंतर तुम्हाला आपण हो आपले भैया काय किंमत याची?
असे मागता रे.
काय? तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे त्यांचा, बघू आता. आता इथं शेडमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार, दुधाच्या म्हशी सर्व. क्या भाव से शेठ? क्या भाव है?
हाँ, 2,20,000.
कीमत कितनी है? 2,20,000 है. और तोल पे है?
तोल पे गाभण.
गाभण. तर मित्रांनो, गाभण आहे, तोलावरची. 2,20,000 रुपये सांगायला किंमत आहे. आता कसं आहे मित्रांनो, इथं काही तुम्हाला किंमत पाहायला भेटते, त्यामुळे आपण जास्त करून इथं काही किंमत आपण विचारत नाही. तुम्हाला फक्त बाजार दाखवून देतोय. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता कसं आहे मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या म्हशी त्या आता कोण 2 लाख रुपये सांगतो, कोण 1.5 लाख रुपये सांगतो. तुम्हाला फक्त बाजार दाखवून देतो आणि मग तुम्हाला काय आपण काही ज्या लागणी म्हशी, गाभण म्हशी त्यांचा पण आपण तुम्हाला एक बाजार दाखवणार आहे, कसा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, समोर लागण म्हशींचा बाजार वगैरे भरलेला आहे. आज मार्केटमध्ये चिखल जबरदस्त आहे मित्रांनो, त्यामुळे आपण पूर्ण शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. जास्त आपण काही किमती वगैरे विचारणार नाही, तुम्हाला दुरून फक्त बाजार दाखवून देतोय. इथं तुम्हाला नेहमी मित्रांनो 40-50 म्हशी लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही पहिल्या म्हशी, पहिल्या वेतातली पाडी. भैया, किती महिन्याची होई?
4 4 महिन्याची भाऊ.
4 महिन्याची का?
हा, करदात करवली पार्टी.
अरे वा. काय म्हणता किंमत किती मागितली वगैरे इथं बाजारामध्ये?
मागू राहील तिला 65,000 रुपयाची. मी शेवट 75,000 रुपये जाऊन दिलेली.
आपण शेवट 75 लावलेली आहे, 65ला मागताय का?
हा हा, आपला अजय गवळे, 8208541234.
नाव काय भाऊ आपलं? नंबर सांगा बरं. किती आज म्हशी आपल्याकडं?
आपल्या म्हशी काल 9 उतरल्या त्या, का 8 विकल्या गेल्या, एक बाकी.
हां हां, एक बाकी का आपल्याकडं?
हा, बघूया म्हशीवर नजर मारायचा.
बरं तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. सडं वगैरे एकदम मोठे मोठे एकसारखे.
सहा दात पाडली फक्त, सहा दात.
अरे वा, फक्त साधा आहे का दुसऱ्यामध्ये का ती?
हा, दुसऱ्यामध्ये सहा दात पाडली ती.
अरे वा, नेहमी भेटेल का आपल्याकडे म्हशी वगैरे?
म्हशी राहता आपल्या, मागच्या हप्त्यात आपली म्हैस होती.
असं आहे का?
हा,
बरोबर. तर मित्रांनो, नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे.
दर हप्त्याला आपली माल गाडी उतरते.
बरोबर, चालेल.
बघून घ्या पाडली. एकदा नजर मारा तिच्यावर.
तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये फक्त 6 दात आहे, 65,000ला मागताय, 75 अपेक्षा आहे. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजारामध्ये पूर्ण चिखल आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 50-55 हजारापासून तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे, लागणी म्हशी सुद्धा.
3.5 महिने की, 3.5 महिने की
आणि
हिशोबाची बरं का अण्णासाहेब, दूध एक टाइम.
म्हशीची क्वालिटीवर तुम्हाला इथं किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. जर चांगल्या क्वालिटीची राहिली तर तुम्हाला 75, 70 हजार, 80,000, चांगलीच राहिली भारी जाफराबादी गिरमध्ये तर तुम्हाला 90,000मध्ये सुद्धा भेटणार आहे मित्रांनो इथं. आणि गावरानमध्ये राहिली तर मग 45,000, 50,000, 48,000 रुपये अशा तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील. हा जो बाजार आहे मित्रांनो, तालुका चाळीसगाव आहे आणि जिल्हा जळगावातला बाजार वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दर शनिवारी बाजार भरतो, फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. इतर दिवस इथं येऊ नका, फक्त बाजाराच्या दिवशी या. आणि जर यायचं असेल तर ज्या व्यापाऱ्यांचा आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे त्यांना कॉल करूनच बाजारामध्ये या. आता आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला पण सबस्क्राईब करत जा.
बाबा चला.